नमस्कार मित्रांनो, आज एक वेगळा व्हिडिओ घेऊन परत तुमच्या समोर आलेलो आहे. आज मी दोन व्हिडिओ आपल्या समोर आणतोय, त्याच्यातला हा दुसरा व्हिडिओ. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होतोय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी मी 500 गणपतींचं, घरगुती गणपतींचं दर्शन घेण्यासाठी आपल्या घरी येतोय. जास्तीत जास्त लोकांनी 5 सप्टेंबर पूर्वी आपल्या घराचा पत्ता आणि किती दिवसाचा बाप्पा आहे याचा आम्हाला माहिती पुरवावी की जेणेकरून आपल्या एरियामध्ये आल्यावर आपल्या घरी आपल्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी मी येऊ शकेल. दरवर्षी आपण जशी मला साथ देतात तीच साथ मला ह्या वर्षी देखील अपेक्षित आहे. कृपया घरी आल्यानंतर चहा पाण्याचा आग्रह न करता त्वरित आपल्या बाप्पाचं दर्शन झाल्यावर मला रजा देण्याची आज्ञा करावी, एवढीच मी विनंती करेल. मित्रांनो, 7 तारखेपासून 17 तारखेपर्यंत मी माझ्या रोजच्या व्हिडिओमध्ये एक नवीन सिरीज आणणार आहे. त्याच्यामध्ये गणपती बाप्पाला आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी जे 10 महत्त्वाचे विषय त्याच्यासाठी गाऱ्हाणं मांडणार आहे आणि हे गाऱ्हाणं मी तुमच्या घरी येऊन तुमच्या बाप्पासमोर मांडणार आहे. नक्कीच 500 ठिकाणी मला व्हिडिओ शूट करणं शक्य नाही आहे, त्यामुळे जिथं योग्य असेल, जिथं आपण असं म्हणू शकतो की जिथं सुंदर माझा बाप्पा स्पर्धेसारखे आपण ही स्पर्धा ठेवल्यासारखं करूया की ज्या बाप्पा हा इको फ्रेंडली गणपती बाप्पा जिथं असेल तिकडे मी हा व्हिडिओ शूट करेल आणि तो व्हिडिओ त्वरित आपल्या यूट्यूब चॅनलला आपल्या सगळ्यांना बघायला मिळू शकेल. 7 तारखेपासून 17 तारखेचे व्हिडिओ हे गणपती बाप्पाच्या समोर होतील. नक्कीच जास्तीत जास्त लोकांनी माझ्या नंबरवर मेसेज करून आपल्या इकडे येण्यासाठीची वेळ बुक करावी. आत्ता इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया, मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया.